या ठिकाणी आलेलो आहे. त्याच ठिकाणी तीच भूमिका घेऊन 6.5 महिन्यानंतर पुन्हा येणं हा एका राजकीय कार्यकर्त्याच्या आयुष्यातला लाभलेला सुवर्ण क्षण आहे. सुवर्ण क्षण म्हणण्याचं कारण असं की बरोबर 4 मे 2025 ला महाराष्ट्रामध्ये जे बीडच्या नावाला आणि परळीच्या नावाला काळीख लागली होती. परळी म्हटल्यानंतर गुंडांचं गाव, परळी म्हटल्यानंतर खंडणी खोरांचं गाव, अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रात तयार झालं होतं. आणि या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची निर्घृण हत्या ही मस्साजोग येथील सरपंचाची झालेली आपल्याला ज्ञात होतं. या पार्श्वभूमीवर आम्ही सद्भावना पदयात्रा काढली आणि सद्भावना पदयात्रा काढल्यानंतर परळी गावामध्ये येऊन सद्भावना सत्याग्रहाच्या निमित्तानं मी, माझे सर्व सहकारी आणि गावातील काही नागरिक आम्ही या ठिकाणी ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको सम्मति दे भगवान, वैष्णव जन तो जेने कहिए पीड़ पराई जानी रे, विविधता में एकता ही भारत की विशेषता, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, बलसागर भारत हो हो विश्वात शोभने राहो.
2 मिनिटं, 2 मिनिटं. एलएची फ्रेम भेटली आहे बीडची. हर्षवर्धन सपकाळ.
या सर्व भजनांच्या, राष्ट्रगीतांच्या, राष्ट्राच्या विविध सन्मान गीतांच्या माध्यमातून आम्ही दिवसभर या ठिकाणी बसून राहिलो.
Harshvardhan Sapkal
सर्व पत्रकार, आदरणीय पत्रकारांनाही मी त्या घटनेचं स्मरण करून देऊ इच्छितो. आणि सरते शेवटी त्या सत्याग्रहाचा समारोप करत असताना मी आपल्या परळीकरांना एक वचन देऊन गेलो होतो की इथले जे आका होते, आकाचे आका होते आणि इथली जी असणारी गुंडागर्दी आहे याचा आम्ही निषेध करत राहू आणि आमच्या पक्षाला बलिदानाची पार्श्वभूमी लाभलेली आहे. पार्श्वभूमीच्या अनुषंगानं परळीवाल्यांना सोबत घेत असताना घेऊन आणि त्यांच्यासाठी आम्ही लोकशाहीचा संविधानाचा सत्याग्रह करू असा एक शब्द प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला सर्वांना दिला होता. तेव्हा नगरपालिका निवडणुका लागतील की नाही लागणार माहित नव्हतं, पुन्हा मी या ठिकाणी येईल की नाही हे माहित नव्हतं. मात्र आमचे शहर अध्यक्ष त्या कार्यक्रमात हिरिरीने आपल्या सगळ्यांच्या सोबत बसत होते.
प्रचारासाठी
रखरखत ऊन होतं आणि या उन्हामध्ये आम्ही परळीकरांना एक वचन दिलं होतं, भय आणि भ्रष्टाचार मुक्त परळीसाठी काँग्रेस कटिबद्ध आहे.
आणि आज त्या शब्दांची आठवण मी माझ्या पक्षातल्या सहकाऱ्यांना, परळीवासियांना या ठिकाणी करून देऊ इच्छितो. आज निवडणुकीचा योग आला, निवडणूक योग नाही तर निवडणूक सण आहे. जशी दिवाळी असते, जसा दसरा असतो, जशी ईद असते, जशी बौद्ध पौर्णिमा असते, जसा ख्रिसमस असतो, जशी गुरुनानक जयंती असते, तसा निवडणुका हा देखील सण आहे. मात्र या सणामध्ये नुसतं सणसण सणसण करून चालणार नाही. सण आल्यानंतर कुठं भेटतं का, कुठं मेळ लागतो का हे पाहणं म्हणजे सण साजरा करणं नाही. नाही तर 500च्या दोन नोटामध्ये, मटणाच्या दोन बोट्यांमध्ये आणि दारूच्या एका चपट्यामध्ये आपण जर निवडणुकाकडे बघायला लागलो तर आपल्याकडे करंटे आपणच. भारतीय जनता पक्ष कसा पैसे खातो होता हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यासोबत टाइम पुढे गेला आणि हातात घड्याळ आली. घड्याळीनं तर काय केलं तर जिल्हा बँकेतून टेम्पो लावून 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 नोटा ज्या आहेत टेम्पो लावून लावून बीडून परळीला आणू आणू टाकल्या. टाकणारे लोक कोण हेही आपल्याला माहिती आहे. त्यांना घरात बसून आपण चहा पाजू शकत नाही. इतके विचित्र आणि विकृत लोक यांनी काय काय केलं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती आहे. त्यामुळे कोळसा किती उघडला तर काळाच्या काळाच तो राहणार आहे. मात्र यांच्याजवळ आता आलेले पैसे आणि या लोकशाहीच्या सणाच्या वेळेस हे खेळ खेळतात आहे. पैसा fek तमाशा देख नावाचा खेळ खेळतात. त्यांना विकत घेण्याचा एक कारस्थान त्यांनी सातत्याने जे चालवलं आहे त्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे की परळीवाला माणूस हा स्वाभिमानी आहे, तो लाचार नाही. आणि लाचारी अजिबात खपून न घेता आपण भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्तच्या नाऱ्याच्या माध्यमातून आमच्या सोबत राहावं. आम्ही प्रामाणिकपणे आपल्याला साथ देऊ हेच या ठिकाणी सांगतो. ते खरोखर बदमाश आहेत आणि असतील तर तुमच्या पण प्रामाणिकपणाची परीक्षा या निमित्ताने मतदाराला बाजारात उभं केलंय. नागरिक आहे म्हणून मतदार आहे, मात्र नागरिक जो आहे ते नागरिकत्व गहाण ठेवलंय. आणि लोकशाहीचे धिंडवडे काढत असताना, आपला स्वाभिमान विकत घेत असताना हे विचित्र आणि विकृत लोक काय म्हणतात आहे की नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. अरे एवढे उन्मत्त आहेत, डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत त्यांच्याजवळ नाही, नैतिकता नावाचा विषय त्यांच्याजवळ शिल्लक नाही. अशा विकृत लोकांच्यामुळे परळी बदनाम झालेली आहे की अधर्मी सर्व लोक जे आहेत यांना आपण या धर्मयुद्धाच्या माध्यमातून, या सणांच्या निवडणुकीच्या सणाच्या माध्यमातून जरूर धडा शिकवावा, हीच एक विनंती आपल्याला करण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी आलोय. मी निवडणुकीला सण का म्हटलं?
समाजामध्ये पित्तरपाठाला महत्व आहे. अध्यक्ष जी, ईद की नमाज होने की अदा करने के बाद हम कहाँ जाते तो कब्रिस्तान में जाते. हमारे जो बुजुर्ग होते हैं उनकी कब्र जो है उसको साफ करते, उस पर फूल चढ़ाते, दुआ करते. आमचे हिंदू भाऊ जे आहेत ते पित्तरपाठ घालतात आणि सांगतात की तुम्ही आमचे वारसदार होते, आम्ही तुमचे वारसदार आहोत, तुम्ही आहोत म्हणून आज आम्ही इथे आहोत. निवडणुका आल्यानंतर आपण कुठे होतो, कुठे आलो, आपलं कल्याण कोणी कोणी केलं आणि आपलं कल्याण कोणी कोणी केलं याचाही विचार या निमित्तानं करायचा असतो. आज महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्यासारखी राष्ट्राला महात्मा गांधींपर्यंतचे संत आपल्याला लाभलेले आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. तथागत गौतम बुद्ध, महावीर, बसवेश्वर, चक्रधर स्वामी, संपूर्ण वारकरी संप्रदाय, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांचाही वारसा आपल्याला लाभलेला आहे. आणि या सर्वांचं स्मरण केलं तर एकच चिन्ह आपल्या सगळ्यांच्या समोर येतं, ते म्हणजे पंजा, पंजा आणि पंजा. सर्वांमध्ये घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य संग्राम आणि एकंदरीत आपली आध्यात्मिक जी परंपरा आहे ही सगळं एकत्रित करून आपल्या संविधानाला साकार करण्याचं काम केलं. आणि आज मला अभिमान आहे, मी आदरणीय बाळासाहेब उपाख्या प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटण्याकरता राजगृहावर गेलो होतो आणि सांगितलं होतं की साहेब, आज मनुवादी आणि संविधानवादी अशी लढाई सुरू आहे आणि आज तुझं माझं एक बाजूला ठेवून आजचा युगधर्म आहे, आज काळाची गरज आहे, आपण सोबत असलं पाहिजे. आणि हे असताना माझ्या वंचितच्या बांधवांना आज माझ्या घरात वंचितचा जो दुपट्टा घातलाय त्याच्याबद्दल मी स्थानिक कार्यकर्त्यांनाही त्यांनाही धन्यवाद देतो. मात्र तुमचा आणि आपला अलायन्स नॅचरल आहे, कारण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव काय होतं? सपकाळ त्यांचं आडनाव होतं. आणि माझं आडनाव काय? त्यामुळे दोन ठाकरे एकत्र आले तर टीव्हीवर बातम्या येतात, मात्र दोन सपकाळ जर एकत्र आले तर कुठे बातमी येत नाही. वंचितच्या मंडळींनी याचं काय कारण असेल ते समजून घ्यावं आणि हा युगधर्म जो आहे आपण सोबत हातात हात घालून काम केलं पाहिजे. त्यामुळे वंचितच्या या मंडळींचं, वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो. माझा जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे याचंही अभिनंदन करतो की प्रत्येक ठिकाणी त्यांनी वंचितला सामावून घेतलं, कारण ही लढाई आपल्याला सर्वांना एकत्रित स्वरूपाची लढायची आहे. मी सरते शेवटी माझ्या मुस्लिम बांधवांनाही सांगू इच्छितो, दिवाली में है वली, दिवाली में है वली और रमजान में है राम, का इस देश में अलग अलग है हिंदू और मुसलमान.
जात आहे. हिंदूला हिंदूला मुसलमानाशी लढवल्या जात आहे, मराठ्याला ओबीसीशी लढवलं जात आहे, ओबीसीला विजयंतीशी लढवलं जात आहे, विजयंतीला आदिवासीशी लढवलं जात आहे. आणि याचा कल्प्रिट दुसरा तिसरा कोणी नाही तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रात भांडण लावणार आहे. नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा, मोठ्या बातम्या येतात आहे. मात्र माझी जी प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मागणी आहे की अरे कोणाच्या करायच्या असतील नसतील त्या करा नका करू, मात्र महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दुश्मन जाती जाती धर्मा धर्मात भांडणं लावणारा माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस तो दुसरा तिसरा कोणी नाही देवेंद्र फडणवीस आहे. या एकट्या देवेंद्र फडणवीसाची नार्को टेस्ट करा, सगळं ते सगळं गबाळ बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. आणि या देवेंद्र फडणवीसालाही आपल्याला धडा शिकवायचा आहे. तुम्ही बीडवाले तर ते देवेंद्र फडणवीसावर विशेष प्रेम करणारे, मला तर माझं काही डोकं काम करत नाही. देवेंद्र फडणवीस जॅकेटच्या या खिशात एक नेता, या खिशात एक नेता, या खिशात एक नेता, या खिशात एक नेता, या खिशात एक नेता. अरे एवढा जाज्वल्य इतिहास तुमचा आहे, संतांच्या भूमीतले आहात. आणि आज हे मांडलिकत्व जे देवेंद्र फडणवीसांचं जे स्वीकारलंय त्यांच्या सगळ्या कच्च्या बच्चांना आपण दूर फेका हे आव्हान या निमित्तानं करतो. बीड हे अत्यंत महत्वाचं शहर आहे, सर्व गुन्ह्या गोविंदांना राहतात. हमारे मुस्लिम भाई को भी बेवकूफ करना चाहता हूं कि हलाल और हराम का फर्क समझने वाली यहाँ की कौम है, और हलाल के साथ नहीं रहते हुए हराम के साथ यदि रह रहे हो तो ये हरामजादों को भी सबक सिखाने का मौका आज ऊपर वाले ने आपको दिया है. हम जो भी आपसे कह रहे हैं वो आपका हम हमारा हक मांग रहे हैं और हमको हक तो अदा करना ही होगा और हक हमको अदा करना ही चाहिए. ये भी मैं आपको गणतंत्र का लोकशाही का वास्ता यहाँ पर देते हुए परळी का नाम रोशन करना है आणि परळीच्या या गुंडागर्दीला मूठ माती देण्याकरता आणि इथले डॉन, आका, खोक्या, अजून काय काय आले आले नवीन नवीन शब्द महाराष्ट्राला दिले. आता गड्डा करा, याच्यात हे सगळे टाकून द्या, गाडून द्या. मी 6 महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा सद्भावनेचा नारा दिला होता. आज तीच सद्भावना मनात आहे. ती सद्भावना आम्हाला स्वातंत्र्य सैनिकांपासून मिळाली आहे, इंदिरा गांधी, राजीव गांधी पासून मिळालेली आहे. आणि पुढच्या काळातही मी अशोकराव पाटील साहेबांच्या साक्षीने आपल्याला सर्वांना अभिवचन देतो की हा सद्भावनेचा मंत्र आम्ही पुन्हा मनात आणि हृदयात घेत पुढे जात राहू, हे आपल्या सर्वांना त्याचं अभिवचन देतो. आणि परळीमध्ये माझ्या आधी प्रदेश अध्यक्ष कधी आला होता हे तुम्हाला आठवत नाही.
मात्र आता मी पहिलेही 6.5 महिन्यांनी आलो होतो, आताही आलो. मला वारंवार परळीमध्ये येण्याची संधी आपण सर्वांनी करा, कारण मी जी लढाई लढतोय ही माझी लढाई नाही, मी विचारांची लढाई लढतोय आणि परळीकरांची लढाई लढतोय. आणि या परळीकरांची लढाई लढत असताना तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत राहा हे हात जोडून कळकळीचं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.